आपच्या खासदार swati maliwal आणि पक्षातल्या नेत्यांमधला वाद गंभीर स्वरूप घेताना दिसतोय. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचे सहकारी विभव कुमार यांनी केलेल्या कथित हल्ल्यानंतर आता पक्षातील लोकांकडून बलात्कार आणि जीवे मारण्याच्या धमक्या मिळत असल्याचा गंभीर आरोप मालीवाल यांनी केलाय. त्यांनी या प्रकरणावरती व्हिडिओ पोस्ट करणाऱ्या युट्यूबर Dhruv Ratheeला सुद्धा या प्रकरणात जबाबदार धरलंय. रविवारी swati maliwal यांनी एक पोस्ट केली आणि त्या पोस्टमध्ये त्या असं म्हणाल्या की आपच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी चारित्र्य हनन मोहीम सुरू केल्यानंतर आता मला बलात्कार आणि जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत. तक्रार मागे घेण्यासाठी मला धमकावलं जात आहे. युट्यूबर Dhruv Ratheeने माझ्या विरोधात एकतर्फी व्हिडिओ पोस्ट केल्यावर यात आणखी वाढ झाली आहे. माझी बाजू मांडण्यासाठी मी Dhruv Ratheeला फोन केला, पण त्याने दुर्लक्ष केलं. त्याच्यासारख्या स्वतंत्र पत्रकाराने आपच्या इतर प्रवक्त्यांसारखं वागणं लज्जास्पद आहे. पुढे त्या असंही म्हणाल्या की आप आणि त्यांची संपूर्ण यंत्रणा ज्या प्रकारे मला अपमानित करण्याचा प्रयत्न करते त्यावरून महिलांच्या प्रश्नांबाबतची त्यांची भूमिका स्पष्ट होतीये. मी दिल्ली पोलिसांकडे बलात्कार आणि जीवे मारण्याच्या धमक्यांची तक्रार करते. गुन्हेगारांवर ते कठोर कारवाई करतील अशी आशा आहे. मला काही झालं तर ते कोणाच्या सांगण्यावरून घडलेलं असेल हे आता आम्हाला माहिती आहे, अशी पोस्ट त्यांनी केली आहे. केजरीवाल यांचे PA Vibhav Kumar यांनी 13 मे रोजी आपल्यावर हल्ला केल्याचा आरोप राज्यसभा खासदार मालीवाल यांनी केला. या प्रकरणी पोलिसांनी 16 मे रोजी FIR नोंदवला. विभव कुमार यांना 18 मे रोजी अटक केली गेली. त्यानंतर काही दिवसांपूर्वी केजरीवाल यांचे PA Vibhav Kumar आणि swati maliwal यांच्यातल्या मारहाणी प्रकरणावर Dhruv Ratheeने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ पोस्ट केला. त्यावरून swati maliwal यांनी हे गंभीर आरोप केलेत. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.